रिंग वाजली. मी म्हटलं बघितलं तर असं असं गवस आणि पोलीस डिपार्टमेंट आणि येऊन भेटा म्हणून असं. मला कळे ना कशासाठी की माझं नाव पोलीस खातं म्हटलं की त्याला हपकून जातो ना माणूस.
जाणता राजा महानाट्यातील कलाकार विलास येवलेकर हे 20 मार्च रोजी सकाळी 11 वाजता कणकवली शहरातील पटवर्धन चौकात खरेदीला आले होते. पुणे स्वारगेटचे रहिवासी असलेले येवलेकर यांनी चंद्रशेखर काणेकर यांच्या ओमकार कॅशू दुकानात काजूगर कोकम खरेदी केले. मात्र गडबडीत आपले पाकिट दुकानातच विसरून ते परत गेले. काणेकरांना पैशाचे पाकिट सापडताच लागलीच त्यांनी जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार प्रकाश गवस यांना याबाबत माहिती दिली. हवालदार गवस यांनी दुकानात जाऊन पाहिले असता रोख 3000, ICICI बँकचे ATM आणि आधार कार्ड आणि पॅन कार्ड पाकिटात दिसून आले. हवालदार गवस यांनी तात्काळ ICICI बँकेच्या कणकवली शाखेत जाऊन ATM कार्डच्या आधारे येवलेकर यांचा मोबाईल नंबर शोधून त्यांना संपर्क केला. जाणता राजा या महानाट्य प्रयोगासाठी आलेले येवलेकर हे जाणवले येथील हॉटेल रिलॅक्स लॉजिंगमध्ये सध्या मुक्कामी होते. येवलेकर यांनी तात्काळ काणेकर यांच्या दुकानात येत हवालदार गवस काणेकर यांच्याकडून आपले पाकिट व अन्य ऐवज ताब्यात घेतला. अवघ्या अर्ध्या तासात आपले पाकिट आणि रोख रक्कम, ATM, अन्य साहित्य मिळाल्यानंतर येवलेकर यांना गहिवरून आले होते. त्यांनी भावूक होत हवालदार प्रकाश गवस यांचे आभार मानतानाच चंद्रशेखर काणेकर यांच्या प्रामाणिकपणाचेही कौतुक केले.
ते राहिलेलं माझ्या काही लक्षात नव्हतं. तर मी हॉटेलवर गेलो तर माझ्या फोनवर रिंग वाजली. मी म्हटलं बघितलं तर असं असं गवस आणि पोलीस डिपार्टमेंट आणि येऊन भेटा म्हणून असं. मला कळे ना कशासाठी की माझं नाव पोलीस खातं म्हटलं की त्याला हपकून जातो ना माणूस. मग त्यांनी मला सांगितलं की असं असं तुमचं वॅलेट हरवलं आहे का का काय बघा. मी म्हटलं हो हरवलेलं आहे. तर विदिन म्हणजे मी इथून हॉटेलवर पोहोचलो, जस्ट वॉश केलं आणि मला ह्यांचा फोन आला. म्हणजे किती एक अर्धा तासही गेला नाही इथून मी पोहोचलो तर ताबडतोब मला म्हणजे पोलीस डिपार्टमेंट म्हणजे गवस साहेबांनी जे काय हे केलं तर म्हणजे असं हे बघायला मिळत नाही. आणि त्याच्यात खास करून मी कोकणातल्या माणसं, माझं आजोळ इथेच आहे रायगडमध्ये, तर कोकणी माणसाचा मला अधिकार तर आहेच आहे, पण हा प्रत्ययच माझ्या अनुभवाला आला. ती फार महत्त्वाची आहे. ती आज फार ती दुर्मिळ विरळ झाली, पाहायला मिळत नाही. आणि तुमचा फोन आल्यावर मी हपकून गेलो, अरे पोलिसांचं माझ्या हातून काय झालं आहे?
प्रामाणिकपणा अंगी असला पाहिजे.
आणि तुम्ही ते बोलला मग मी चेक केलं की माझ्या ह्याच्यात पैसे हे नाही आहे वॅलेट.
हां,
मग मी म्हटलं आणि त्याच्यात माझे मेनली डॉक्युमेंट्स आहेत, पैशापेक्षा ते महत्त्वाचे आहेत.
बरोबर.
आणि त्याच्यापेक्षा तुम्ही जे हे दाखवलं ना मला, I can't म्हणजे फॉरगेट through out my life.
आमचं सर कर्तव्यच आहे, आमचं कर्तव्यच आहे.
हां, नुसतं फार तुम्ही म्हणजे इतकं मोठं काम केलं And म्हणजे त्याच्यासाठी तुमचे किती काय आणि कुठल्या शब्दात आभार मानायचे माझ्याकडे शब्द नाही.
Thank you.
पुन्हा पुन्हा सांगतो मी.
आणि तुम्हाला काय मदत लागली असेल तरी कळवा, आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत.
आणि चालेल चालेल. आता आम्ही उद्या ठाण्याला आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात आमचे जाणता राजाचे प्रयोग आहेत.
चालेल sir, happy remaining journey.
Yes yes yes, thank you.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.